अध्ययन निष्पत्ती 4.95a1. पक्षी आणि प्राण्यांची विविध वैशिष्ट्ये ओळखतात, जसे की चोच, दात, पंजे, कान, केस, घरटे, निवारा इत्यादी. पाठ परिचय. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठ क्रमांक 1, प्राण्यांचा जीवनक्रम. घटक फुलपाखरांमधील रूपांतरण. मुलांनो, कुत्रा आणि कुत्र्याचे पिल्लू, बकरी आणि बकरीचे पिल्लू, गाय आणि गाईचे वासरू, मांजर आणि मांजरीचे पिल्लू यामध्ये फारसा फरक नसतो. कुत्रा, शेळी, मांजरी, गाय इत्यादी प्राणी पिलांना जन्म देतात, तर कावळा, कोळी, सरडा, कोंबडी हे प्राणी अंडी घालतात. यातील मुंग्या, फुलपाखरे, बेडूक, साप, मासे या प्राण्यांची अंडी आपल्या पाहण्यात येत नाहीत. चिंटुकल्या प्राण्यांची अंडी खूप लहान असतात, त्यामुळे हे प्राणी अंडी घालतात हे आपल्या लक्षात येत नाही. कोंबडी अंडी घालते. कोंबडीची अंडी सहज दिसू शकतील इतपत मोठी असतात. अंड्यांमध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते, म्हणून अंडी घातल्यानंतर कोंबडी अंड्यांवर बसून राहते व अंडी उबवते. पूर्ण वाढ झाली की पिल्लू अंड्याचे कवच फोडून बाहेर पडते. शेळीचे करडू आणि शेळी, कोंबडीचे पिल्लू आणि कोंबडी यांच्यातही सारखेपणा आहे, पण फुलपाखराची अळी आणि फुलपाखरू यांच्यात मात्र खूपच फरक आहे. पिल्लू आणि पूर्ण वाढ झालेला प्राणी यांच्या रूपात लक्षात घेण्याजोगी तफावत असणे याला रूपांतरण म्हणतात. आता आपण पाहणार आहोत फुलपाखरांमधील रूपांतरण. सुंदर आकाराची व रंगीबेरंगी फुलपाखरांची वाढ होताना त्यामध्ये अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो. बिबळ्या कडवा या नावाचे फुलपाखरू आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर आढळते. त्याची वाढ कशी होते हे आपण पाहू. बिबळ्या कडव्याची मादी रुईच्या पानावर अंडे घालते. अंड्यामधून 6 ते 8 दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. फुलपाखराचा सुरवंट अंड्यातून बाहेर पडतो आणि लगेच तो अंड्याचे कवच खातो. ज्या पानावरील अंड्यातून तो बाहेर पडतो ते पानही तो कुरतडून खायला सुरुवात करतो. त्याचा खाण्याचा वेग फार मोठा असतो, त्यामुळे त्याची वाढ खूप झपाट्याने होते. पहिल्या 2 ते 2.5 दिवसात बिबळ्या कडव्याचा सुरवंट इतका वाढतो की त्याची कात त्याला पुरत नाही. पण जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते, ती सैलसर असते.
आता जुन्या कातीतून सुरवंट बाहेर पडतो. त्याला सुरवंटाचे कात टाकणे म्हणतात. शरीराबाहेर टाकलेली कात सुरवंट स्वतःच खाऊन टाकतो. पुन्हा तो वेगाने पान कुरतडून खायला सुरुवात करतो. पुन्हा त्याची झपाट्याने वाढ होते. 2 ते 2.5 दिवसांनी तो परत कात टाकतो. अशा रीतीने तो 4 वेळा कात टाकतो. बिबळ्या कडवा प्रकारचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत 10 ते 12 दिवस असते. एका जागी चिकटण्यासाठी जागेच्या शोधात असलेला पूर्ण वाढ झालेला हा सुरवंट पहा. शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकून घेतो. यावेळी कात टाकली की आतील कोश दिसू लागतो. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था म्हणतात. या ठिकाणी सुरवंट कोशावस्थेत कसा जातो ते पहा. त्याच्या बाजूला एक कोश दिसत आहे. कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे 11 ते 12 दिवस असतो. या अवस्थेत तो काहीही खात नाही, पण त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येत असतात बरं का. कोशात बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेतले फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येते, हे आपण पाहत आहोत. यावेळी फुलपाखराला 6 लांब पाय व आकर्षक पंख असतात. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते. कोशामध्ये फुलपाखराचे पंख दुमडलेल्या अवस्थेत असतात. फुलपाखरू कोशातून बाहेर येताना त्याचे पंख ओलसर असतात. काही वेळातच पंख सरळ झाल्यानंतर ते वाळले की अर्ध्या एक तासामध्ये ते उडायला सज्ज होते. मुलांनो, फुलपाखरे आपल्या परिसराचाच एक भाग आहेत. गंमत म्हणून फुलपाखरे पकडणे, त्यांना दोरीने बांधून ठेवणे चुकीचे आहे. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते बरं का. मात्र काही फुलपाखरांच्या कोशांचा आकार वेगवेगळा असतो. निरनिराळ्या प्रकारच्या फुलपाखरांमध्ये अंड्यामधून सुरवंट बाहेर येण्याचा काळ कमी जास्त असतो. सुरवंटांमध्ये खूप विविधता असते. निरनिराळ्या प्रकारचे सुरवंट निरनिराळ्या रंगांचे असतात. त्यांचे शरीर लांबट असते. अनेक सुरवंटांच्या अंगावर केसासारखे तंतू असतात. मुलांनो, फुलपाखरांचे संरक्षण व संवर्धन करूया आणि निसर्गाचे रक्षण करूया.